हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आजचा वार आहे गुरुवार. आत्ता मार्गशीर्ष गुरुवार आहे. आज खूप धावपळीचा दिवस असणार आहे सगळ्याच माझ्या ताईंचा. तर हा व्हिडिओ तुम्हाला संध्याकाळीच येईल. मी आज दिवे वगैरे घासून घेतले देव मंदिरातले आणि देवाला दिवा फक्त लावलेला आहे, देवपूजा बाकी आहे. थोडासा वेळ लागेल ना म्हटलं किचन ओट्यावरचं जे काय आपलं सक सकाळचं चहा नाश्ता पाणी आहे ते आवरून मग देवपूजा करेन. आज निरंकार उपवास असणार आहे. फळं वगैरे घेईन, दूध वगैरे दुपारच्या वेळेमध्ये पूजा मांडून झाल्यावर. तर सात्विक दादाला आत्ता लावलेलं आहे दूध आणायला आणि मी येथे काय केलेलं आहे, बीन्स घेतलेले आहेत. आज मी बीन्सची भाजी करणार आहे डब्यासाठी आणि चपाती करणार आहे. तोपर्यंत मग साहेब पण उठतील, झोपलेले आहेत अजून, त्यामुळे मग मी देवपूजा बाकी ठेवलेली आहे. फक्त तुळशीची पूजा करून घेतली, उंबरट्याची म्हणजे पूजा केली. हळदीचं लेपन अजून लावलेलं नाही आहे, थोड्या वेळाने ते लावेल. तर चला मग कंटिन्यू आता व्लॉगला सुरुवात करते. पहा आजचं रुटीन आणि आजची पूजा. तर चला.
तर बघा, आता सुरुवात तर व्लॉगला झालेलीच आहे, पण आता सात्विक दादाचा टिफिन, मुलांचा नाश्ता, जेवण, खाणंपिणं हे तर आता सगळं आवरावं लागणार आहे आणि त्यानंतरच मग पूजेच्या पाठीमागं लागावं लागणार आहे. फक्त सकाळी उठून पूजाच करावी म्हणजे करायला येत नाही आहे ताईंनो, त्यामुळे आपल्याला बाकीची ही जी काही कामं आहेत ना ते आधी पहिले आटपावी लागतात. त्यासाठी थोडंसं मी लवकर उठलेली आज आणि नेहमीप्रमाणे मग सकाळची तुळशीची पूजा म्हणजे झालेलं होतं. आणि आता आलेले आहे किचनमध्ये, पहिलं दूध वगैरे गरम करायला ठेवलं आणि पाण्याचा जार भरून घेते. पाणी घरामध्ये भरलेलं असावं, आज सण वगैरे आहे म्हणजे पूजा वगैरे आहे, तर पाणी भरून घेते मस्त असं फ्रेश आणि फिल्टरचं. तर जार वगैरे धुवून घासून मग भरून घेत आहे. आणि सातवी दादा लावलेलं आहे बीन्स कट करायला, म्हणजे लावलेलं नाही आहे ताईनो, त्यानेच ते घेतलेलं आहे कट करायला. तर म्हटलं तू चहा वगैरे घे तुझा, तोपर्यंत मी तुला कट करून देतो. तोपर्यंत मी पीठ वगैरे मळून घेतलं, चहा वगैरे ठेवला आणि तूप लावून चपात्या मी भाजून देत आहे. रात्रीच्या शिल्लक राहिलेल्या होत्या चपात्या आणि आता माझा उपवास, जेवणासोबत एवढ्या अशा चपात्या खाल्ल्या जाणार नाही आहेत आणि मुलांचा नाश्तासुद्धा होऊन जाईल. तर इकडे मी चपातीला तूप वगैरे लावून देत आहे. चहा छान असा उकळतोय, दूधही छान असं गरम करून ठेवलेलं आहे. ह्या शिळ्या चपात्या आहेत ना मुलांना खूप आवडतात. असं नाही आहे की ते जबरदस्तीनं खायला द्यायचं आहे शिल्लक म्हणून, असं नाही आहे ताईंनो. कधी कधी तर ना ह्या आता शिळ्या राहिल्यात आहेत म्हणून ठीक आहे, कधी कधी तर ना अशा रात्रीच्या एक्स्ट्रा चपात्या मी म्हणजे ज्यावेळेस चपात्या करते ना तर एक्स्ट्रा कणिक मळते आणि जास्त चपात्या लाटते, कारण ते शिल्लक राहिल्या तर सकाळी तूप लावून मुलांना ते आवडतात ना. चहा चपाती म्हटलं की शिळीच चपाती पाहिजे आणि तूप लावलेली चपाती पाहिजे, चहाबरोबर खूप मस्त छान लागते. तर चला मुलांना दोघांना पेल्यामध्ये चहा गाळलेला आहे, मला कपामध्ये गाळलेला आहे, दोघांनाही चहा चपाती मी ते देते आणि मीही चहा घेते. मला चहा घेतल्याशिवाय काम काही सुचणार नाही आहे.
या सगळेजण चहा प्यायला.
तर पीठ मळून ठेवलेलं आहे, तवा तर गरम आहेच आणि दादा बीन्स वगैरे चिरून देतोय आणि त्याचं कट करूनसुद्धा झालेलं आहे. आणि मी आता लगेच टायमिंग बघितलं तर खूप सारं झालेलं होतं, त्यामुळे मग ही रेसिपी मी शेअर नाही केलेली. लसूण अद्रकचे पेस्ट, तिखट मीठ, आपलं धनिया पावडर, काश्मीर लाल मिरची पावडर, हळदी पावडर, असं कोथिंबीर वगैरे टाकून शेंगदाण्याचा कूट असे बीन्स मी शिजवून घेतलं. आपल्या गवारीची शेंगाची भाजी कशी करतो त्याच पद्धतीने ही भाजी बनवून घेतली आणि चपात्या अशा लाटून घेतल्या. पटकन असा त्याचा टिफिन भरलेला, कारण की टायमिंग बराचसा होत आलेला होता, त्यामुळे त्याला मी दिलेला आहे. समीक्षा मॅडम कशा सोफ्यावरती बसलेल्या आहेत. घरामध्ये थोडासा पसारा आहे, पण मी आत्ता ते आवरणार आहे. पहिलं किचन आवरणार आहे आणि त्यानंतर हॉल आवरेन. तर दादाचा गंध राहिलेला होता, त्याने गंध वगैरे लावून घेतला, म्हणजे तो चंद्रकोर लावतो ना, त्याने ते लावून दिली आणि तो गेलेला आहे स्कूलमध्ये. आणि मग चपात्या बाकीच्या ज्या काय आहेत ना डब्यासाठी, साहेबांना जेवणाला, परत समीक्षेचा डब्बा खायला प्यायला, म्हणजे सगळ्या अशा चपात्या लाटून घेतल्या आणि किचन ओटा पटकन असा आवरून घेते. भाजी करायची आहे रस्सा भाजी, पण पटकन अशी तीसुद्धा टाकून घेईन. काही रेसिपी वगैरे आज मी शेअर करणार नाही. आज पूजाची मांडणी कशा पद्धतीने, मार्गशीर्ष गुरुवारची पूजा मी कशा पद्धतीने करते, काय कितपत तयारी करावी लागते, कशा पद्धतीने आजचं रुटीन आहे ते मी आज शेअर करणार आहे. तर सगळं जेवण वगैरे शिल्लक आहे ते काढून घेतलं आणि भांडे सगळे असे जमा केले. पटकन आता किचन ओटा आवरून घेणार आहे. म्हणजे हॉलमध्ये जर गेले तिकडं की देवपूजेच्या पाठीमागे लागलं की झालं, किचन ओट्यावरचंच काम झालेलं आहे. संध्याकाळी दुसरा मला फ्रेश स्वयंपाकसुद्धा करायचा आहे. माझा उपवास असल्यामुळे संध्याकाळी मला स्वयंपाक करावाच लागणार आहे, त्यामुळे सकाळी मी थोडासा स्वयंपाक केलेला होता. दुपारी मी पाच वाजता स्वयंपाकाला लागणार आहे, त्यामुळे सकाळचं किचन मी नऊ वाजेपर्यंत सगळं असं आवरून घेतलं. आणि आता मी लगेच घर सगळं असं पसारा कपड्यांचा आवरून घेतला, झाडू मारलं आणि त्यानंतर फरशी पुसायला घेतलेली आहे. फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये आज मी टाकलेलं आहे हळद, खडे मीठ आणि लायझॉल असं मिक्स करून घेतलं आणि या पाण्याने मी फरशी पुसून घेत आहे. गुरुवार आहे, आता ताई म्हणतील गुरुवारची फरशी पुसत नाही आहेत, असं काही नियम वगैरे आहेत. तर ताईंनो पूजा आहे, तर पूजे दिवशी फरशी नाही पुसली आणि तशीच पूजा मांडायचं, ती फ्रेश वाटेल का? फ्रेशही वाटणार नाही आहेत. आणि आपले ही डबल रूम, येणं जाणं खाणं पिणं सगळं इथंच. आणि मग मुलांचं सगळं असं म्हणजे पाय वगैरे चिखलाचे येतात, बाहेरची मुलं येतात, लहान मुलं, मग किती फरशी खराब होते, त्यामुळे फरशी तर पुसावीच लागणार आहे. घराचं स्वच्छ असं मला आवरून घ्यावंच लागणार आहे. त्यामुळे पसारा पहिला आवरून घेतला, झाडू वगैरे स्वच्छ मारून घेतला आणि लगेच मी ह्या हळदी हळद मिठाच्या पाण्यानं फरशी पुसून घेतलेली आहे. याच पाण्याने आपला उंबरठा, दरवाजाची चौकट, दरवाजा, दार सगळं असं मुख्य प्रवेशद्वारात शेजारचा परिसर जो आपली टाईल वगैरे आहे शेजारचा, त्यांनी सगळं असं पुसून घ्यायचं आहे. सकाळी जर आवरून स्वच्छ असं घेतलं तर नंतर अशी आवरायची काही गरज नाही आहे. तर मी सकाळी सगळं बाहेरचं असं आवरून घेतलेलं होतं, त्यामुळे आता लगच्या लगे घरातली फरशी पुसून मी पूजेच्या तयारी लागलेली आहे. फरशी पुसली आणि त्यानंतर ही पानं पानं आणून ठेवलेली होती सकाळीच पटकन अशी नारळ वगैरे, तर मी ते धुवून घेतलेलं आहे आणि पानं भिजत ठेवलेले आहे, त्याच्यावर माती वगैरे आहे ना, ते थोड्या वेळ पाण्यात भिजत ठेवले. नारळसुद्धा मी थोडासा ओला करून घेतलेला आहे. मोटर चालू केलेली होती वरती टाक्या भरण्यासाठी, ते पाणी आलेलं होतं आतमध्ये, म्हणजे नळ आहे आपल्या मोटरचा आतमध्येच, असं किचनमध्ये बेसिंगमध्ये सुद्धा नळ आहे मोटरच्या पाण्याचा. तर मग मी काय केलेलं आहे, स्वच्छ पाणी आता देव देवपूजेसाठी काढून घेतलेलं आहे. एक तांब्या भरला देवाचा आणि एक पातेलंसुद्धा भरून ठेवते. आज पाणी खूप सारं लागणार आहे, तर फ्रेश पाणी म्हणजे असं मोटरचं मी देवपूजेसाठी वापरत असते किंवा भरून ठेवते अशा पद्धतीनं तांब्या एखादं पातेलं वगैरे. तर आता त्यानंतर फरशी ही स्वच्छ पुसलेली होती, तर लगेच मी देवपूजा करायला घेतलेली आहे. घरातली सगळी कामं माझी आज दहा वाजेपर्यंत आवरलेली आहेत. पटकी झटकी पटाशी आवरलेली आहे. जास्त काही एक्स्ट्रा काम काढत बसलेलं नाही आहे. जेवढं आहे पडलेले कपडे वगैरे ते तेवढंच फक्त पटकन असं धुवून टाकलेलं आहे. आणि स्वयंपाकसुद्धा पटकन असं थोडा थोडाच केलेला आहे. आज जास्त काही करत बसले नाही ताईंनो, त्यामुळे कामं माझी दहा वाजेपर्यंत आज आवरलेली आहेत. देवपूजा ही पटकन अशी करून घेते. देवमंदिरातले देव खाली एका ताटामध्ये काढून घेतले आणि एक एक देव हातावरती घेऊन एका हाताने पाणी ओतून मग ते देव मी देवमंदिरात ठेवते. आणि त्याआधी बघा देवमंदिर एका कापडाने मी पुसून घेतलेलं आहे. दोन कापडे तर देवमंदिरात ठेवलेले आहेत. एक देवमंदिर अशा पद्धतीने पुसण्यासाठी आणि एक देव स्वच्छ धुतल्यानंतर देवांना पुसण्यासाठी. तर त्यानंतर बघा देवमंदिरामध्ये लावून दिले आणि दिवा वगैरे लावलेला आहे आणि झेंडूची फुलं वगैरे आणलेले आहे सकाळी, तर ते पण ठेवून दिले. जास्वंदीची फुलं होतं तर ते गणपती बाप्पांना वाहिलेलं आहे. आणि मी आज हे दुर्वा पण आणलेले आहेत, तर त्या दुर्वासुद्धा मी गणपती बाप्पांना ठेवणार आहे. धूप अगरबत्ती वगैरे लावून घेतलं आणि लगेच त्यानंतर उंबरठ्याला हळदीचं लेपन करून घेत आहे. आता हळदीचं लेपन कशा पद्धतीने करायचं हे सगळ्या ताईंना माहिती आहे, सगळ्याजण करतात. ज्याला माहिती नाही आहे, ज्या नवीन ताई आहेत आणि माझा चॅनल त्या पाहत आहेत, तर मी सांगते हळदी पावडर घ्यायची आपली आणि त्यामध्ये गंगाजल, गोमूत्र, त्याचबरोबर गुलाबजल असं टाकून मिक्स करून त्याची पेस्ट बनवून घ्यायची आणि अशा पद्धतीने उंबरठ्याला लावायची. तर नसेल तर नुसतं साधं पाणी फ्रेश असं ताजं पाणी ओतायचं आहे, त्यांनीसुद्धा त्याची पेस्ट तयार करून घ्यायची आणि अशा पद्धतीने उंबरठ्यावर व्यवस्थित सगळ्या बाजून लावून घ्यायची. तर हळदीचं लेपन उंबरठ्यावर केल्याने काय होतं, माता लक्ष्मी आपल्या प्रसन्न राहते, माता लक्ष्मीचा अखंड वास आपल्या घरामध्ये राहतो. आणि आज आज माता लक्ष्मीचीच उपासना आहे, तिचीच आज आराधना करायची आहे, तर तिचा दिवस आहे, तर आज हळदीचं लेपन हे उंबरठ्याला केलंच पाहिजे. तर बघा माझे प्रवेशद्वार जे आहे अशा पद्धतीने सजलेलं आहे. हळदीचं लेपन सुकते आणि सुकल्यानंतरच आपल्या रांगोळी काढायची आहे. थोडंसं पातळ असं लावलं तर ते लगेच पटकन असं सुकेल, थोडंसं जाडसर चमच्याने लावलं तर ते सुकायला थोडा वेळ वेळ लागतो. तर माझं लेपन हे हाताने मी लावते ना, तर ते पटकन असं सुकून जातं. रांगोळी काढून घेतली त्यावरती आणि फुलं वगैरे झेंडूची ठेवली. इथे कलश भरून ठेवते. आता ज्या नवीन ताई आहेत त्यांना मी सांगते, इथं मी असं पाण्याचा कलश भरून ठेवते ताज्या पाण्याचा, त्यामध्ये सुपारी, एक रुपयाचं नाणं, अक्षदा, हळदी कुंकू टाकलेलं आहे, झेंडूचं फूल आणि एक जास्वंदीचं फूल ते त्यामध्ये ठेवलेलं आहे आणि खाली झेंडूच्या पाकळ्या फुलांच्या टाकलेल्या आहेत. असा एक कलश मी भरून ठेवते इथं मुख्य प्रवेशद्वारा शेजारी. तर चला आता हळदीचं लेपन वगैरे झालेलं आहे. आता पूजा मांडणीला आपण सुरुवात करूया. म्हणजे पूजेचं साहित्य आज पहिलाच गुरुवार आहे, त्यामुळे सगळ्या साहित्यांची आज आपल्याला जमवाजमव करायची आहे. तर आंब्याच्या ढाळ्या पाच पाना म्हणजे पाच फळांच्या ढाळ्या आणलेल्या आहेत मी. त्यामध्ये आंबा, चक्कू, पेरू, रामफळ, सीताफळ असं आहे. त्याचबरोबर आता नवीन खरेदीसुद्धा मी केलेली आहे, दाखवणार आहे तुम्हाला. तर आता इकडे ताज्या फ्रेश पाण्याचा मी एक कलश भरून घेत आहे. दोन तांबे असे मी भरून घेतलेले आहेत, एक कलशासाठी आणि आपल्याला पूजेसाठी वापरायला. पहिला आता हा फोटो मंदिरातला जो घेतला तो ठेवून दिला, त्याखाली थोड्याशा अक्षदा वगैरे टाकलेल्या आहेत. तर मी मुखवटा घेतलेला आहे नवीन, तर हा बघू शकता मुखवटा आणलेला आहे मी. तर हा मुखवटा मला बसलेला आहे, त्याच्यावर किंमत बघू शकता तुम्ही अडीचशे रुपये आहे. आणि त्याचे दागिने पण आणलेले आहेत, हे एवढे दोन नवीन दागिने आणलेले आहेत. मंगळसूत्र होतं माझ्याकडे पहिलं, पण त्याचं काय झालं होतं, एक लाल खडा आहे ना आपल्या म मंगळसूत्रातला, तो पडलेला होता, ते छान दिसत नव्हतं, त्यामुळे पुन्हा एक नवीन आणलेला आहे. आणि ही साडी आणलेली आहे, वस्त्र. तर हा मुखवटा मला बसलेला आहे एकशे साठ रुपयाला. खूप सारं साहित्य घेतलं होतं असं, जसं की दागिने तुम्ही बघू शकता, साडी, रांगोळी वगैरे तिथं एका दुकानामध्ये मी सगळी खरेदी केली, त्यामुळे मग एकशे साठ रुपये असं ह्या बजेटमध्ये मग हे बसलेलं होतं. तर आता ह्या मुखवटा मी म्हणजे त्या कागदातून काढून घेतला आणि त्यानंतर अशा पद्धतीने त्याच्यावर पाणी ओतून पाणी शिंपडून ते स्वच्छ पुसून असा घ्यायचा आहे. पहिल्यांदा त्या या पाण्यामध्ये ना थोडंसं गंगाजल वगैरे टाकायचं, गोमूत्र सगळ्या घरामध्ये पण आज शिंपडायचं आहे. पूजा ज्या दिवशी असते ना त्या दिवशी गोमूत्र सगळ्या घरामध्ये शिंपडून घ्यायचं. त्यानंतर हा जो जुना मुखवटा होता माझ्याकडे आणि त्याला नथ होती, तर आणि ह्या नवीन मुखवट्याला नथ नाही आहे, तर मग ती नथ त्याची काढली आणि ह्याला मी नथ घालत होती. खूप वेळ मी नथ घालत होते, चांगला अर्धा तास माझा हा नथ घालण्यामध्ये गेलेला होता. शेवटी एकच बाजू म्हणजे आतून बाहेर फक्त गेलं आणि बाहेरून एक त्याला आत म्हणजे नाही का आपण नाकातून घातल्यानंतर बाहेर पुन्हा काढतो, तर तसं ते पुन्हा बाहेर काढायचं पण बोळं होतं त्याला छिद्र, पण ते येतच नव्हतं. मग ते आतली तार घातली ना ते आतमध्ये तशीच मग त्याला गाठ मारली, ती बाहेर काही आलीच नाही आहे. तशीच मी त्याला व्यवस्थित असं म्हणजे करून दिलं आणि खूप तिथं माझा वेळ गेलेला होता. त्यानंतर तो मुखवटा आहे ना त्याला आपल्याला बांधायसाठी ना दोऱ्या बांधायच्या आहेत, तिथं छिद्र दिलेले असतात त्याच्यामध्ये आपण ते दोरा बांधून त्याला छिद्रातून असे दोऱ्याला त्या गाठ मारायची, म्हणजे ते बाहेर निघणार नाही आहे. आणि अशा पद्धतीने त्या नारळाला आपण नारळ घेताना ना खरेदी करताना छान असा आकार त्याचा आहे असा बघूनच घ्यायचा आहे, उभा आणि एक बाजू त्याची छान अशी चपटी असली पाहिजे असा नारळ घ्यायचा आणि त्यामध्ये भरपूर असं पाणी असलं पाहिजे. आणि तर त्या नारळाने तो मुखवट बांधून घेतला आणि कलश देखील तयार करून घेतलेला आहे. या कलशामध्ये मी एक रुपयाचं नाणं, सुपारी, हळदी कुंकू, अक्षदा आणि दुर्वा आणि फूल टाकलेलं आहे. आणि आता हे साडी जे वस्त्र आणलेलं आहे ना ते मी बांधत आहे, त्याला ऑलरेडी नॉड होते पण ते काही पुरत नव्हते. मग नंतर असं केलं की त्याला छोटीशी गाठ मारली आणि पुन्हा ते अडकवण्याचा प्रयत्न केला, तरीही ते बसत नव्हतं. मग त्यानंतर काय केलेलं आहे, त्याला दोरे बांधलेले आहेत, असं लांब साईज केली आणि त्यानंतर ते साडी आधी ह्या कलशाला बांधून घेतली. आधी पहिल्यांदा आपल्याला हा कलश तयार करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर बाकीची पूजा मांडायची आहे.
आणि ही जी काही पानं आपण ढाळे आणलेले आहेत ना, तर ह्या ढाळ्यांना सगळ्या आता धुवूनच घेतलेल्या आहेत आपण स्वच्छ ओल्या आहेत. तर त्याच्यावर ना काय करायचं आहे, हळदी कुंकवाचे असे टिपके लावायचे आहेत, ते छान दिसतात. आपण प्रत्येक साहित्य पूजेमध्ये जे काही वापरणार आहोत ना त्याला सगळ्या साहित्यांना हळदी कुंकू लावूनच तिथं ठेवायचं आहे. कलशामध्ये ढाळ्या व्यवस्थित मागच्या साईडने अशा पसरवून घ्यायच्या कडेने सगळ्या बाजूने, आणि जो नारळ आपण मुखूट बांधलेला आहे ना तो त्याच्यामध्ये ठेवायचा आहे. व्यवस्थित असा दाबून व्यवस्थित बसवायचा आहे. आणि त्यानंतर लगेच आपल्याला या ठिकाणी याच वेळेला दागिने घालून घ्यायचे आहेत. सगळं सेटअप कलश आधी आपण सगळं डेकोरेट म्हणजे आपल्याला जेवढी काही देवी सजवायची आहे ती याच वेळेला सजवायची आहे. तर इथे बघा आता हे मंगळसूत्र वगैरे मी पहिल्यांदा घालून घेतलेलं आहे. तर ह्याची हाईट जी आहे ना आपण देवीची उंचीसुद्धा वाढवू शकतो. एखादा स्टीलचा डब्बा वगैरे घ्यायचा, त्याच्यावरती हा कलश ठेवायचा आणि त्याच्या हाईटनुसार दागिने वगैरे ॲडजस्टमेंट करायचे आहे. तर मी नाही ठेवत डब्बा वगैरे तर ताईंनो, कारण की तांदळावरतीच हा कलश ठेवलेला आणि म्हणजे चांगला असतो आणि त्याच्यावर त्याची पूजा केलेली मला छान वाटते किंवा ती आवडते. मला ते डोळ्यांना पाहायला छान वाटतं, त्यामुळे मी डब्बा वगैरे वापरत नाही आहे. नंतर डब्बा वापरून अशी ह्याची उंची वाढवून ती सुद्धा देवी छान दिसते. तर आता मी काय केलेलं आहे, सगळे दागिने जे आहेत ना ते घालून घेत आहे. तर बोरमाळ म्हणजे मण्याची जी होती ती घातलेली आहे. त्यानंतर हा शॉर्ट घंटण आहे तो देखील घातलेला आहे. आणि आत्ता नवीन दागिने फक्त मंगळसूत्र आणि बोरमाळ आणलेला आहे. बाकीचे हे सगळे जुने दागिने आहेत जे की मी दरवर्षी वापरते आणि ते नीटनेटकं व्यवस्थित ठेवते, त्यामुळे ते जशाचे आहे तसंच ते नवीन राहिलेलं आहे. हे मार्गशीर्ष गुरुवारचं साहित्य एका बॉक्समध्ये भरून ठेवलेलं असतं, त्यामुळे ते व्यवस्थित एका जागेवर लक्षाला लगेच सापडतं. तर आता मी राणी हार घालून घेतला आणि हा लक्ष्मी हार तिला घालत आहे. सगळे दागिने शर्ट घंटण, राणी हार, मंगळसूत्र घालून घेतले, सगळा छान असा सेटअप करून घेतलेला आहे. आता आपल्याला हा कलश तयार झालेला आहे. थोडा आपण एका बाजूला सरकून घेऊया. ह्याची आता बघा किती छान दिसायला लागलेलं आहे, ढाळ्या वगैरे मस्त लक्ष्मी देवी दिसायला लागलेली आहे. पूजा अजून बाकी आहे, आपण फक्त आधी मांडणी करत आहोत. तर आता तांदूळ ठेवायचे आहेत, अखंड तांदूळ या पूजेमध्ये वापरायचे आहेत. आणि आता या अखंड तांदळाचे मी काय केलेलं आहे, अष्टदल कमळ काढलेलं आहे. तर अशा पद्धतीने बोटाच्या साह्याने अष्टदल कमळ काढून घ्यायचं आणि त्यावरती ते कलश ठेवायचा. अष्टदल कमळ काढून झाल्यानंतर त्याच्यावर हळदी कुंकू टाकायचं, स्वतःच्या कपाळाला पण लावायचं आणि हा कलश आहे त्याच्या कलशाची स्थापना आपण करून घ्यायची आहे. मस्तपैकी देवी दिसायला लागलेली आहे. तर त्यानंतर नारळ जो आहे तो व्यवस्थित असं पाण्यामध्ये लाव म्हणजे ठेवायचा आहे, नाहीतर थोडाफार धक्का जर लागला तर ते पडू शकतं. त्यामुळे ढाळ्या वगैरे आपण भरपूर वापरलेल्या आहेत ना, तर ते व्यवस्थित लावायचं आहे. त्यानंतर वस्त्रमाळ घातलेली आहे, वस्त्रमाळ माझी राहिलेली होती. देवीसाठी आज मी गजरे आणलेले आहेत. तर हा प्लॅस्टिकचा गजरा आहे ना तो सुद्धा मी आजच नवीन आणलेला आहे. तर असा हा एक जुना होता माझ्याकडे, ते आईंना खूप आवडला होता. तुळशीच्या लग्नाच्या वेळेस मी लावला तिला तुळशीला त्यावेळेस, तर आईंना मी तो दूध देऊन टाकला आणि त्यानंतर आज मी नवीन आणलेला आहे. तर आणि मोगऱ्याचा गजरा देखील आणलेला आहे. तर वेणी वगैरे देवीला घातली, छान दिसते गजरा असा वेणी. सगळ्या शेवटी लाल रंगाची चुनरी ठेवून द्यायची आहे. इथे दोन विड्याची पानं ठेवलेली आहेत, तर कशासाठी, एक गणपती बाप्पांसाठी आणि एक विष्णुदेवांसाठी, भगवान विष्णूंसाठी. तर आता मी पहिल्यांदा जी सुपारी घेतलेली आहे ना, भगवान विष्णूंची घेतलेली आहे, ती माता लक्ष्मी शेजारच्या विड्याच्या पानावर ठेवायची आहे आणि पहिल्या विड्याच्या पानावर गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. गणपती बाप्पांच्या नावाने सुद्धा मग मी सुपारीच घेतलेली आहे, किंवा आपण देवमंदिरातली गणपती बाप्पा जरी घेतले तरीही चालतात, ते तिथं ठेवले तरीही चालतील. गणपती बाप्पा आणि आपले भगवान विष्णू त्या दोघांची मी पूजा करून घेतलेली आहे. माता लक्ष्मी शेजारी मी भगवान विष्णूंना स्थान दिलेलं आहे आणि त्यांच्या शेजारी गणपती बाप्पा, म्हणजेच आपल्या पहिल्या विड्याच्या पानावर गणपती बाप्पा आहेत. हळदी कुंकू अक्षदा फुल वाहून त्यांची पूजा करून घेतली. आधी पहिल्यांदा मी गणपती बाप्पांची पूजा केलेली आहे. कोणतीही पूजा असू द्या, आपण गणपती पूजनानेच आपली बाकीची पूजा सुरुवात करायची आहे. तर म्हणून आपण प्रथम पूजावा गणपती असं म्हणतात ना, तर पहिल्यांदा आपण गणपती बाप्पांची पूजा करायची आणि नंतर बाकीच्या देवी देवतांना हळदी कुंकू लावायचं आहे. गणपती बाप्पांना विडा ठेवलेला आहे. विड्याच्या पानावरती हा काय घेतलं, हळकुंड, खारी, खोबरं, एक रुपयाचं नाणं असं घेतलेलं आहे. त्याच्यावर सुद्धा हळदी कुंकू टाकलं आणि त्याची म्हणजे ते ठेवाय ठेवायचं आहे, तसंच ठेवायचं नाही. तर तिथं गुळ खोबऱ्याचा नैवेद्यसुद्धा ग ठेवला तरी चालते. मी शेवटी आता साखरेचा नैवेद्य ठेवणार आहे सर्व देवांना. तर देवीलासुद्धा मग फुलाने पाणी शिंपडून पुसून घेतलं आणि हळदी कुंकू वाहिलेलं आहे, अक्षदा वाहिलेल्या आहेत, देवीची पूजा झालेली आहे. त्यानंतर देवीची ओटी भरायची आहे. त्या ओटीमध्ये तांदूळ, एक रुपयाचं नाणं, त्याचबरोबर बांगड्या, खारीक, खोबरं, हळकुंड, बदाम आणि विलायची, दोन विलायची आणि दोन लवंगा ते सुद्धा ठेवायचं नाही. लक्ष्मी माताला ते आवडतात त्या वस्तू त्या ठेवायच्या आहेत आणि एक फूल त्याच्यावर ठेवून त्याची ओटी भरायची आहे. त्याच्यावरसुद्धा आपण त्या ओटीवर हळदी कुंकू व्हायचं आहे. त्यानंतर माझ्या देवघराकडे मध्ये ना, जसं की मी दिवाळीमध्ये तुम्हाला सांगितलं होतं माता लक्ष्मीची मूर्ती मी घेतलेली आहे चांदीची, तर तीसुद्धा या पूजेमध्ये मी ठेवलेली आहे. त्याच्याखाली अक्षदा ठेवलेल्या आहेत आणि त्याच्यावरती तिला स्थान दिलेलं आहे. त्यानंतर फळं वगैरे पूजेमध्ये ठेवायचे आहेत, त्या फळांनासुद्धा हळदी कुंकू लावायचं आणि ते तर पूजेमध्ये ठेवायचे आहेत. त्यानंतर देवीला मी आता पहिल्यांदा तुपाचा दिवा लावलेला आहे आणि पूजा करण्याआधी मी देवपूजा वगैरे केलेली होती, देवापुढे दिवा होता आणि मग त्यानंतर ह्या पूजेला मी मांडणी म्हणजे सुरुवात केलेली आहे. आता पूजा झाल्यानंतर सगळे अशी की तुपाचा दिवा लावून घेतला, सगळ्या फळांना वगैरे असं हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं आणि त्यानंतर धूपदीप वगैरे ओवाळून घेतलेला आहे. धूपदीप वगैरे लावायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला दोन्ही बाजूने समया लावायच्या आहेत. समयाखाली मी प्लेट घेतलेली होती, त्या प्लेटमध्ये तांदूळ वगैरे ठेवलेले होते आणि पण त्या प्लेटमध्ये काय झालं, मला असं वाटायला लागलं त्या पडतील की काय, कारण की त्या हलत होत्या. त्यानंतर मग पानं घेतली दोन, त्याच्यावर अक्षदा ठेवल्या आणि त्याच्यावरती अशा समया ठेवून दिलेल्या आहेत. समयामध्ये तेल वगैरे लावून ठेवलेलं आहे आणि वाती घातलेल्या आहेत. तर त्या वातींना काय करायचं आहे, पहिल्यांदा पाचही वातींना आपण हळदी कुंकू लावायचं आहे. म्हणजे पूजा नाही, त्या वातींना आपण हळदी कुंकू लावायचं आहे पूजा करण्या अगोदर. तर पूजा दिव्यांची कधीही दीप प्रज्वलन केल्यानंतरच करायची असते. तर पहिल्यांदा आपण तेल वाती वगैरे सगळं असं हळदी कुंकू लावून तयार ठेवायचं आणि त्यानंतर दीप प्रज्वलन करायचं, अक्षदा वगैरे मांडून त्यांना स्थान द्यायचं आणि त्यानंतर त्यांची पूजा करायची आहे. या पूजेमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मार्गशीर्ष पुस्तिका, जी आपण कहाणी वगैरे वाचतो ती. तर सगळ्यात शेवटी या पुस्तिकेला पण आपण हळदी कुंकू लावायचं, फुलाने पाणी वगैरे शिंपडायचं आणि ते पुस्तिका या पूजेमध्ये ठेवायची आहे. त्या पुस्तिकेला सुद्धा फूल वगैरे अर्पण करायचं आहे. तर याची तयारी ना थोडीफार तुम्ही संध्याकाळीसुद्धा करू शकता. मी ह्याच्यातली बरीचशी तयारी आहे ना ती संध्याकाळीच करून ठेवलेली होती, त्यामुळे मला सकाळच्या वेळेमध्ये हे पटकन अशी माझी पूजा झालेली आहे. आणि हा व्हिडिओसुद्धा एवढी अशी पूजा करून हा व्हिडिओ तुम्हाला संध्याकाळी येत आहे. आता पूजा वगैरे झाली, समया वगैरे दोन्ही बाजून लावून घेतल्या, अगरबत्ती लावलेली आहे. तर आता पटकन अशी छोटीशी रांगोळी काढून घेत आहे. कोणतीही पूजा असू द्या, रांगोळीशिवाय अपूर्णच असते. तुम्ही जर घर आपल्या जागा कमी असेल तर त्या चौरंगाखाली पाटाखाली छोटीशी रांगोळी काढा आणि तरीही चालेल. जर अशी जागा थोडीशी वाटली तुम्हाला आहे आपल्या घरामध्ये पुष्कळ असेल तर त्याच्यासमोर अशी छोटीशी रांगोळी काढू शकता. तर आता चला, माझी सगळी पूजा झालेली आहे, तुम्हाला शेवटचा लुक फायनल लुक दाखवत आहे. तर बघू शकता देवी मातेचं रूप किती छान दिसत आहे. तर अशा पद्धतीने ही माझी आजची पूजा आहे. या पूजेमध्ये तुम्ही बालकृष्ण आणि देव देवमंदिरातला आणि गणपती बाप्पा तेही ठेवलं तरीही चालेल ह्या सुपाऱ्यांच्या ऐवजी. तर चला इकडे पूजा बघू शकता, तुपाचा दिवा समया वगैरे लावलेले आहेत, फळं ठेवलेली आहेत आणि रांगोळी शेवटी काढलेली तुम्हाला दाखवत आहे. तर अशा पद्धतीने ही रांगोळी मी काढलेली आहे. प्रसाद ठेवलेला आहे, साखर शेंगदाणे त्याबरोबर पाणी ठेवलेलं आहे. तर अशा पद्धतीने आणि घंटी ठेवायची राहिलेली आहे माझी या पूजेमध्ये, तर मी ती पण नंतर ठेवलेली आहे. ही पूजा मांडायला मला बराचसा वेळ गेलेला आहे ताईंनो, कारण की पहिल्या गुरुवारची पूजा जी असते आपल्याला सगळं साहित्य गोळा करायचं असतं, त्यामुळे बराचसा वेळ जातो त्यामध्ये. आता दुसऱ्या गुरुवारची जी पूजा आहे ना, आता हे जसंच्या तसं साहित्य आपल्याला एका जागेवर ठेवलं जातं, फक्त पानं फुलं बदलायची आहेत आणि बाकीचं आपण जशी तशी तयारी करू शकतो किंवा पूजा पटकन अशी मांडू शकतो. तर चला आता ह्या पूजेमध्ये माझी पुस्तिका कहाणी वगैरे राहिलेली आहे वाचायची आणि म्हणजे आरती वगैरे. तर आता फक्त मी पूजा एवढी झाली आहे तर कापूर फक्त घरामध्ये जाळून घेतला आणि सांब्राणी धूप वगैरे लावलेला आहे. तर सगळी पूजा झाल्यानंतर माझं घरामध्ये पसारा बघू शकतो, म्हणजे अजिबात नाही आहे, सगळं असं घर मी पसारा वगैरे आवरून घेतलेला आहे. देवमंदिरामध्ये दिवा वगैरे लावलेला आहे, बालकृष्णांना तुळस वाहिलेली आहे, विठ्ठलाला पण तुळस वाहिलेली आहे आणि गणपती बाप्पांना जास्वंदाचं फूल वाहिलेलं आहे. इकडं उंबरठ्याची पूजासुद्धा झालेली आहे, म्हणजे तुम्हाला दाखवली. यानंतर किचनसुद्धा बघू शकता, भांडे वगैरे सगळं असं किचन मोठा क्लीन आहे. आणि इकडं आपलं जे घरामध्ये कासव आहे त्यातलंसुद्धा पाणी स्वच्छ असं बदलून म्हणजे स्वच्छ धुवून त्याला तुळस वाहिलेली आहे. तर अशा पद्धतीने ही माझी आजचा गुरुवारचं रुटीन दुपारपर्यंतचं आणि गुरुवारची माझी ही पूजा पूजेची मांडणी तर अशा पद्धतीने मी केलेली आहे. तर चला तो व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे, त्याबद्दल माफी मागते. तर एंड करणार आहे आता व्हिडिओचा. तर बाय सर्वांना आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.